राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रिय ग्राहकांनो, नमस्कार. आपणास सर्व प्रकारचे इन्शुरन्स करायचे आहेत तर मग आपल्या सेवेत कायम सदैव तत्पर आहे साई इन्शुरन्स सर्व्हिसेस. आज आमच्या ग्रामीण भागात आपल्या जवळच शाखा उपलब्ध आहेत. जुन्नर, आंबेगाव, अकोले, संगमनेर तालुक्यातील सर्वाधिक ग्राहकांचा विश्वास असलेले साई इन्शुरन्स अँड सर्व्हिसेसच्या शाखा आपल्या नजीकच उपलब्ध. सर्व कंपन्यांचे मोटर, हेल्थ, लाईफ इन्शुरन्स एकाच ठिकाणी. इन्शुरन्स बनाव, पैसे बचाव. माल वाहतूक वाहनांच्या इन्शुरन्समध्ये सर्वाधिक डिस्काउंट. मुख्य शाखा आळेफाटा. तर मग वाट कसली पाहताय? आजच संपर्क करा साई इन्शुरन्स अँड सर्व्हिसेस शाखा आळेफाटा. प्रोप्रायटर नितीन शेळके. संपर्क क्रमांक अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंच्याऐंशी तेहतीस चौतीस व अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चौसष्ट अठ्ठेचाळीस त्र्याण्णव. धन्यवाद.
संगमनेर शहरात पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या मार्गदर्शनानुसार संगमनेर शहरात मोठा फौज फाट्यासह पोलिसांनी रूट मार्च काढलाय. संगमनेर शहरामध्ये दोन समाजात किरकोळ कारणातून वारंवार होणारे वाद, तर या वादातून एकमेकांना होणाऱ्या हाणामाऱ्या, तर या घटनांमधून एकमेकांवर दाखल होणारे गुन्हे यातून शहराची शांतता भंग झाली आहे. आगामी लोकसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून काही षडयंत्र तर रचलं जात नाही ना, याचा शोध घेणं गरजेचं झालंय. या पार्श्वभूमीवर दोन समाजातील काही लोकांच्या उपस्थितीत शांतता बैठकीचे पोलीस प्रशासनाने आयोजन केलं होतं, परंतु यामध्ये देखील तोडगा निघाल्याचे दिसत नाही. दोन समाजातील लोकांनी एकमेकांवर शिंतोडे उडवत तर आरोप प्रत्यारोप करत शांतता बैठकीचे रूपांतर अशांतता बैठकीत केलंय, तर शांतता बैठक निष्फळ झाली आहे. आगामी लोकसभा निवडणूक, सण उत्सव यांच्या अनुषंगाने जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी संगमनेर शहरात जातीने लक्ष घातलंय. तर संगमनेर शहरात कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी मोठ्या पोलीस फौजफाट्यासह शुक्रवार दिनांक बावीस मार्च रोजी संध्याकाळी संगमनेर शहरात रूट मार्च काढलाय. तर शहरातील संवेदनशील यांची पाहणी केली आहे. शहरातील बस स्थानक, दिल्ली नाका, जोर्वे नाका, कोल्हेवाडी रोड यांसह संपूर्ण शहराची जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी पाहणी केली आहे. दिल्ली नाका, जोर्वे नाका यासह अन्य ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्याचे अधिकाऱ्यांना आदेश दिलेत. यावेळी श्रीरामपूर अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलू बर्मे, संगमनेर उपविभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ वाकचौरे, शहर पोलीस निरीक्षक भगवान मथुरे, तालुका पोलीस निरीक्षक देवीदास ढुमणे यांच्यासह पोलीस अधिकारी कर्मचारी यांचा मोठा फौजफाटा शहरात उपस्थित होता. Bureau report, Maharashtra shahi news Marathi, Sangamner.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.